सर्वांना शुभ दुपार. मैत्री कट्टा कवी संमेलनात मी डॉक्टर आकाश वानखेडे, मुंबई, हल्ली मुक्काम मुंबई, तसा मी बुलढाणा जिल्ह्याचा आहे, मेहकर सोनाटीचा. या कुचकामी व्यवस्थेच्या गराड्यात मी पुरता अडकून गेलो होतो. या कुचकामी व्यवस्थेच्या गराड्यात मी पुरता अडकून गेलो होतो, पण माझ्या लेखणीनं बोलणं सोडलं नाही. या कुचकामी व्यवस्थेच्या गराड्यात मी पुरता अडकून गेलो होतो, पण माझ्या लेखणीनं बोलणं सोडलं नाही आणि ती बोलणंही सोडणार नाही जोपर्यंत या व्यवस्थेच्या गळ्यातील नकार घंटा बंद होत नाही. या जळीत वस्तीवरच्या राखेत माझी लेखणी हरवली होती. या जळीत वस्तीवरच्या राखेत माझी लेखणी हरवली होती. त्या राखेची रास करता करता घायाळ लेखणी आली हाती. ती घायाळ लेखणी आता माझ्या हातून सुटणार नाही. ती घायाळ लेखणी आता माझ्या हातून सुटणार नाही जोपर्यंत अंधारातील वंचितांना हक्काचा सूर्य दिसत नाही. जोपर्यंत अंधारातील वंचितांना हक्काचा सूर्य दिसत नाही. यानंतर मी माझी एक सामाजिक कविता साध्या शब्दातली आहे आणि त्या कवितेला तुम्ही बहुतेक प्रत्येक जण रिलेट कराल. कवितेचं शीर्षक आहे डोक्याचं दही. टीव्हीच्या बातम्यांनी डोक्याचं दही केलं, तेच तेच बघून सारं डोकं बधीर झालं. टीव्हीच्या बातम्यांनी डोक्याचं दही केलं, तेच तेच बघून सारं डोकं बधीर झालं. बातमीदार टीव्हीवरचा तेच तेच रटाळतो. पंचाळ सर, बातमीदार टीव्हीवरचा तेच तेच रटाळतो, जसा रसवंतीवाला चोथा उसाचा करतो, जसा रसवंतीवाला चोथा उसाचा करतो. 24 तासात, शब्द अगदी साधे आहेत, फक्त तुम्ही समजून घ्यायचे. 24 तासात एक बातमी सांगा किती वेळा चालते. 24 तासात एक बातमी सांगा किती वेळा चालते. डझनभर चॅनलवरती सेमच चालू असते. डझनभर चॅनलवरती सेमच चालू असते. ब्रेकिंग आणि मोठी बातमी प्रथम देते आमची वाहिनी. प्रत्येक बातमीदार आणि चॅनलवाला तुम्हाला हेच सांगत असतो, ब्रेकिंग आणि मोठी बातमी प्रथम देते आमची वाहिनी. चॅनल कुठले भी लावा, तिथे सारखीच कहाणी. चॅनल कुठले भी लावा, तिथे सारखीच कहाणी. दिवसभराचा आढावा म्हणून बातम्या एक दोनदा बघा. दिवसभराचा आढावा म्हणून बातम्या एक दोनदा बघा. मन हलकं करायचं तर थोडं मनोरंजन बघा. मन हलकं करायचं तर थोडं मनोरंजन बघा. त्याच त्याच रटाळ बातम्या जास्त बघू नका जोमात. त्याच त्याच रटाळ बातम्या, डांगे मॅडम, त्याच त्याच रटाळ बातम्या जास्त बघू नका जोमात. तो सुद्धा एक रोग आहे, मेंदू नेतो तुमचा कोमात. तो सुद्धा एक रोग आहे, मेंदू नेतो तुमचा कोमात. शेवटच्या दोन ओळी. TRPच्या या खेळात, TRPच्या या खेळात विषयाचं गांभीर्य हरवलं. TRPच्या या खेळात विषयाचं गांभीर्य हरवलं. संमोहित करून माणसाला, संमोहित करून आम्हा तुम्हाला त्यानं मनोरुग्ण बनवलं. संमोहित करून माणसाला त्यानं मनोरुग्ण बनवलं. टीव्हीच्या बातम्यांनी डोक्याचं दही केलं. तेच तेच बघून सारं डोकं बधीर झालं. धन्यवाद.
धन्यवाद सर, अतिशय छान.